Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. निवडणुकांचा कालावधी जसा जसा जवळ येत आहे तसा तसा शहराचा राजकीय रंग बदलत चाललाय. काही दिवसांपूर्वी MIM या पक्षाच्या वतीनं मुकुंदनगर येथील जैतून बाग येथे कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी संभाजीनगरचे समीर साजिद बिल्डर यांच्यासह काही नेते मंडळी शहरात दाखल झाले होते. यावेळी बोलत असताना समीर साजिद बिल्डर यांनी स्थानिक आमदार संग्राम जगताप यांच्यावर टीका केल्याचा आरोप करत ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी समीर साजिद बिल्डर यांच्यासह खासदार असद ओवेसी आणि काही नेते मंडळींवर टीका केली आहे. ओवेसींचा Nagar दौरा रद्द करण्याची देखील मागणी यावेळी चावला यांनी केली होती. खासदार असद ओवेसी यांच्यावर केलेल्या या टीकेला प्रत्युत्तर देत MIMचे सरफराज जहागीरदार यांनी ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यावर पलटवार करत टीका केली आहे. MIMचे सरफराज जहागीरदार यांनी चावला यांच्यावर टीका करताच चावला यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत जहागीरदार यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात कलम 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.